नमस्कार मित्रांनो, यावर्षी गणगौर कधी? जाणून घ्या तारीख, महत्त्व आणि पूजेचा विधी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गणगौर हा सण चैत्र महिन्यात साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकरांची आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. गणगौर हा एक रंगीबिरंगी सण आहे, जो राजस्थानमध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. हा सण चैत्र महिन्यात साजरा केला जातो आणि या दिवशी भगवान शंकरांची आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. गणगौर हा सण चैत्र शुक्ल तृतीयेला साजरा केला जातो. या सणाला तृतीया तीज असेही म्हटले जाते. भगवान शंकर आणि माता पार्वती यांची या दिवशी पूजा केली जाते. विवाहित स्त्री आपल्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास करतात, तर अविवाहित मुली इच्छित वर मिळावा म्हणून उपवास करतात. 16 दिवस चालणाऱ्या या उपवासात दिवसातून फक्त एकदा जेवण करण्याची प्रथा आहे. तसेच उपवासाच्या दिवशी स्त्रिया संपूर्ण 16 शृंगार करून गणगौरची पूजा करतात. गणगौर उपवासाचे महत्त्व. गणगौर हा शब्द गण आणि गौर यांच्या एकत्रीकरणाने तयार झाला आहे. गण म्हणजेच भगवान शंकर आणि गौर म्हणजे माता पार्वती. धार्मिक मान्यतेनुसार हा उपवास केल्याने भगवान शंकर आणि माता पार्वती या दोघांचे भरपूर आशीर्वाद मिळतात. प्रामुख्याने हा सण राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या सीमेजवळील भागांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कधी आहे गणगौर जाणून घ्या. हिंदू पंचांगानुसार गणगौर 31 मार्च 2025ला असणार आहे. या दिवशी सोमवार असून तिथी सकाळी 9 वाजून 11 मिनिटांपासून सुरू होईल ते 1 एप्रिल रोजी सकाळी 5 वाजून 42 मिनिटांपर्यंत संपेल. गणगौर पूजेचा विधी. गणगौरच्या पूजेसाठी भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या मातीच्या मूर्ती तयार केल्या जातात. या दिवशी माता पार्वतीला शृंगार साहित्य, दागिने अर्पण केले जातात. पूजेच्या सुरुवातीला माता पार्वतीला रोली आणि कुंकू लावले जाते आणि भगवान शंकरांना चंदनाचा टिळा लावला जातो. त्यानंतर तुपाचा दिवा लावून आणि फळे, मिठाई, दुर्वा अर्पण करून पूजा केली जाते. आपल्या सर्वांवरती भगवान शिव पार्वतींची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.